नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक 4 मार्च 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज कांदा बाजारभावामध्ये थोडीशी सुधारणाही पाहावयास मिळत आहे. सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे लाल कांद्याचे 330 वाहने व उन्हाळ कांद्याचे 20 वाहनांमधून 6000 क्विंटल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये लाल कांद्याला आज कमीत कमी 700 रुपये, जास्तीत जास्त 1806 रुपये आणि सरासरी 1700 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर उन्हाळा कांद्याला कमीत कमी 900 रुपये, जास्तीत जास्त 1818 रुपये आणि सरासरी 1700 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा लासलगाव येथे मिळालेला आहे. तसेच APMC Navi Mumbai येथे गोळा साईज कांद्याला 1800 रुपयांपासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 1500 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1200 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 900 रुपयांपासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला 500 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलचा बाजारभाव मिळाला आहे आणि पांढरा कांदा 1500 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.